अकोला जिल्ह्यातील आखतवाडा, आपातापा, शामाबाद, अनकवाडी, आपोती खुर्द आणि बुद्रुक या परिसरातील नागरिकांसाठी धोक्याची घंटा वाजली आहे. खांबोरा पाणीपुरवठा योजनेतून आपातापाच्या पाण्याच्या टाकीतून पुरवठा होणाऱ्या पाण्यातून पक्ष्यांचे पंख तरंगत असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. यामुळे या भागातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. या परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून दूषित आणि गढूळ पाणी पुरवठा केला जात आहे. या टाकीची नियमितपणे सफाई होत नाही आणि त्यामुळे पाण्यात अनेक प्रकारची दूषिते जमा होतात. याच टाकीवर टाकी स्वच्छ करण्यासाठी जाणाऱ्या पायऱ्या तुटल्या आहेत, ज्यामुळे टाकी स्वच्छता करणे कठीण झाले आहे. या गंभीर परिस्थितीकडे जिल्हा परिषद प्रशासन आणि पाणीपुरवठा विभागाने आतापर्यंत दुर्लक्ष केले आहे. नागरिकांनी या समस्येबाबत अनेकदा तक्रार केली आहे, परंतु कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या गंभीर परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. जिल्हा परिषद प्रशासनाने त्वरित या टाकीची स्वच्छता करण्यासाठी आणि नियमित देखभाल करण्यासाठी योग्य पावले उचलणे आवश्यक आहे. तसेच पाणीपुरवठा विभागाने नागरिकांना शुद्ध आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी पूर्ण करणे आवश्यक आहे. ग्रामीण विकास मंत्री, पालकमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद CEO आणि पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे.
आले पाण्याच्या टाकीच्या पायऱ्या तुटल्यामुळे पाण्याची टाकी स्वच्छ केलेली नाही. त्याच्यामध्ये कबुतरांचे व पक्ष्यांचे तुकडे पडलेले आहेत, कबुतर मेलेले आहेत, माकडसुद्धा मेलेले आहे त्याच्यामध्ये. आणि घरोघरी पाईपलाईनद्वारे पक्ष्यांच्या मांसाचे तुकडे व पक्ष्यांचे पंख हे मशीनमध्ये येत आहेत आणि दूषित पाणी मुलांना, गरिबांना प्यायला मिळत आहे. त्याच्यामुळे सर्वांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तसेच हे बघा, तुमच्या डोळ्यासमोर आता खोललेली मशीन आहे. याच्यामध्ये सर्व पक्ष्यांचे तुकडे व याच्यात हड्ड्या लटकलेल्या आहेत. हे दूषित पाणी पिऊन प्रत्येकाचे आरोग्य धोक्यात येत आहे, तरीही प्रशासनाची काही दखल नाही. तसेच ग्रामपंचायत व जिल्हा परिषद तसेच ग्रामपातळीवर पाणीपुरवठा विभाग यांच्याकडे त्वरित हा व्हिडिओ जाऊन त्यांनी या गोष्टीची दखल घेण्यात यावी. लवकरात लवकर या टाकी स्वच्छ करून देण्यात यावी, अन्यथा नंतर मोठे आंदोलन होणार आहे.